ठाकरे गटाची पुन्हा राज यांना हाक. मराठी ऐक्याचा नाद, युतीसाठी साथ. ठाकरे बंधूंचं मनोमिलन होणार? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भेटीनंतर ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांना ब्रेक लागल्याची चर्चा आहे. त्यातच आता ठाकरे गटानं पुन्हा एकदा आपल्या मुखपत्रातून मराठी ऐक्याचा धागा जोडत राज ठाकरेंना युतीसाठी साद घातली. ठाकरे गटानं आपल्या मुखपत्रात नेमकं काय म्हटलंय पाहूया. मराठी माणसांवरचं आक्रमण थांबवायचं असेल तर मराठी ऐक्याची महागर्जना घुमवावी लागेल. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी मतभेद गाडून ठाकरे बंधूंनी एकत्र यावं ही लोकभावना. ठाकरेंनी ऐक्याचा हात पुढे करताच महाराष्ट्राच्या बैमानांचे धाबे दणाणले. मराठी एकजूट झाली तर महाराष्ट्रातून हद्दपार होण्याची भीती. एसंशी ते भाजपच्या व्यापार मंडळाकडून देव पाण्यात. संशय संभ्रम निर्माण करून मराठी एकजुटीला ब्रेक लावल्याचा सत्ताधाऱ्यांना आनंद. शिवसेना कदापि गुजराती व्यापारी पॅटर्न पुढे झुकणार नाही. एवढंच नाही तर संजय राऊतांनीही ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याबाबत जनभावनेचा संदर्भ दिलाय.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांनी एकत्र येऊन महाराष्ट्राचं राजकारणाचे सूत्र हाती घ्यावे ही नक्कीच या राज्यातल्या जनतेची किंवा लोकांची इच्छा आहे आणि त्या इच्छेचा स्वीकार उद्धव ठाकरे साहेबांनी केलेला आहे, हे तुम्हाला वारंवार माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही विषयाला अजिबात फाटे फोडू नका, तो वेगळा विषय आहे आणि तो महाराष्ट्रासाठी भावनिक विषय आहे. मला वाटतं आज संध्याकाळच्या आमच्या मेळाव्यात मार्गदर्शन करताना मला अपेक्षा आहे की उद्धवजी नक्की त्याच्यावरती आपली भूमिका स्पष्ट करतील.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंच्या घरी जाऊन केलेलं स्नेहभोजन, मनसे नेत्यांच्या उदय सामंतांसोबतच्या भेटीगाठी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेंची झालेली भेट यानंतरही ठाकरे गट युतीसाठी आशावादी आहे. त्यामुळे ठाकरे ब्रँड जपण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र येणार की राज ठाकरे नव्या पर्यायाची चाचपणी करणार, यावर मुंबई महापालिकेतील सत्तेचं समीकरण ठरण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam TV news.